नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीने स्वतःचा धर्म बदलला असल्याचं समजलेलं आहे. यामुळे अभिनेत्रीचे चाहते तिच्यावरती नाराज झाले असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः फोटो शेअर करत याबद्दलची माहिती चाहत्यांना दिलेली आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, फॅन्ड्री या चित्रपटामध्ये शालूची भूमिका साकारणारी अभिनेत्री राजेश्वरी खरात हिने नुकताच तिचा धर्म बदलला असल्याचं समजलेलं आहे. राजेश्वरी हिने ख्रिश्चन धर्म हा स्वीकारला असल्याचं सांगितलेलं आहे. राजेश्वरी हिने ख्रिश्चन धर्म हा स्वीकारला असल्याचं तिने सांगितलेलं आहे. या धर्माची पोस्टसुद्धा तिने शेअर केलेली आहे. परंतु या पोस्टच्या खाली तिचे चाहते तिच्यावरती नाराज झालेले आहेत. धर्म बदलायची गरज का होती? इतक्या सुंदर बौद्ध धर्मामध्ये जन्माला आलेली कशाला नको तो धर्म घेतला, कशाला धर्म बदलला, कामासाठी धर्मसुद्धा बदलावा लागतो का? तर काही जणांनी राजेश्वरीला अनफॉलो करा असं म्हटलं आहे. एकंदरीतच राजेश्वरी खरात हिने ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे तिला आता खूपच ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.